तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा ट्रक वारंगणा फाटा शिवारात पकडला. हिंगोली जिल्ह्यातील गौरक्षकांनी आठ दिवसात दोन वेळेस कत्तलीसाठी जाणाऱ्या बावन्न जनावरांची केली सुटका. हिंगोली जिल्ह्यात जनावरांची तस्करी वाढल्याने गौरक्षण वाचवण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रशासनाने जातीने लक्ष घालून जनावरांची तस्करी थांबवावी अशी मागणी होत आहे. हिंगोली जिल्ह्यातून राजरोसपणे अनेक जनावरांची तस्करी होत असल्याचे या दोन घटनेत दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील गौरक्षक यांची सतर्कतेचे पाऊल उचलत असल्यामुळे आठ दिवसात दोन वेळेस बावन्न जनावरे कत्तलखान्यात जाण्यापासून त्यांची सुटका केल्यामुळे गौरक्षकांचे सर्वत्रच कौतुक होत आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी गुरुवारी सकाळी दहा वाजता याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एका ट्रकमध्ये एम एच एकवीस एकोणऐंशी सत्याऐंशी मध्ये या वाहनामध्ये तीस जनावरे कत्तलीसाठी नेले जात असल्याची माहिती गौरक्षकांना मिळाली. त्यावरून शेनगाव येथे काही गौरक्षकांनी ट्रकचा पाठलाग सुरू केला. काही जण आपला पाठलाग करत असल्याचे लक्षात येताच चालकाने ट्रक भरधाव वेगाने चालवला. ट्रक साळवा कामठा येथील टोल नाक्यावर आल्यानंतर चालकाने तिथे ट्रक न थांबवता त्या ठिकाणी वाहने थांबवण्यासाठी असलेल्या गेटला धडक देऊन ट्रक पुढे नेला. त्यामुळे टोल नाक्याचे नुकसान झाले. तरी पण ट्रक सुसाट वेगाने धावत असताना वारंगणा फाटा येथील कृषी विज्ञान केंद्रासमोर ट्रकचे टायर फुटल्याने ट्रक तेथेच थांबला. यावेळी गोरक्षकांनी ट्रकमधील जनावरांची सुटका केली. या प्रकरणाचा आखाडा बाळापूर पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक माजिद शिवाजी पवार, रोहिदास राठोड, प्रभाकर भोंग, कान्हाजी वानोळे, प्रवीण चव्हाण, राजू जाधव यांनी कृषी विज्ञान केंद्र तोडापूर येथे जाऊन ट्रक ताब्यात घेण्यात आला. पोलिसांनी जनावरांसाठी चारा पाण्याची व्यवस्था केली असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून काही जनावरे जनावरांवर उपचार करण्यात आले आहे. त्यानंतर आता ट्रक मालकाचा शोध घेऊन चालक व इतरांची माहिती घेतली जात असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.